ते पंचवीस अर्ज माझ्याकडे आहे त्यांचे आणि रेकॉर्ड हे याला तक्रारी जर काही त्याला आपण जर भेटलं दिलं तर तक्रारी हे करत नाही. आणि आज रोज हे फक्त पैसा अभावी दोन तीनच लोक आहेत, त्याच्या तितरी का अख्खा गाव नाही आणि दुसरं कोणीही तक्रार करत नाही. त्याला तक्रारीचा फक्त एकच हे कारण की आम्हाला इतके पैसे द्या, दोन तीन लाख रुपये द्या, या कामात पन्नास हजार रुपये द्या, त्या कामात वीस हजार रुपये द्या, हे आम्ही देऊ शकत नाही. म्हणून भुजंगराव गोविंदराव सातपुते.
मागणी केली आहे. त्यांचा असा आरोप आहे की आपण काही पैशाची मागणी केली.
नाही, मागणी वगैरे काही केली नाही. आमच्यावर आरोप लावले, त्याला आरोप ते तोंडाला कोणी हात लावू शकत नाही.
स्वदेशी न्यूज चोवीस, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील कोलपा गावामध्ये सुरू असलेल्या सिमेंट रोड आणि नाली बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. या संदर्भात ग्रामस्थांनी तक्रार दाखल केल्यानंतर आज अधिकाऱ्यांनी गावात येऊन या प्रकरणाची चौकशी केली. या चौकशी दरम्यान पंचायत समितीचे उपअभियंता श्री आंबेगावकर, कनिष्ठ अभियंता शंकरराव चव्हाण, ग्रामसेवक बाणमारे, सरपंच प्रतिनिधी दिनकर सातपुते आणि तक्रारदार भुजंगराव सातपुते यांच्यासह गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या गैरव्यवहारावर संतप्त झालेल्या ग्रामस्थांच्या तीव्र विरोधामुळे चौकशीच्या वेळी वातावरण तणावपूर्ण होते. कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप तक्रारदार भुजंगराव सातपुते आणि इतर ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांसमोर सांगितले की गावात नव्वद मीटर सिमेंट रोड मंजूर असूनही काम पूर्ण झालेले नाही. जेवढे काम झाले आहे त्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. रस्त्याला आत्ताच तडे पडले असून नाली बांधकामातही हलक्या दर्जाचे साहित्य वापरण्यात आले, असा आरोप ग्रामस्थांनी केला. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी ग्रामस्थांनी कामातील अनेक त्रुटी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. या प्रकरणी दोषी ठेकेदार, संबंधित अधिकारी आणि ग्रामपंचायत यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. एका ग्रामस्थांनी सांगितले की सरकार गावाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी देत असते, परंतु काही भ्रष्ट अधिकारी आणि ठेकेदार संगनमत करून या निधीचा अपहार करत आहेत. याला आता आळा बसला पाहिजे. या चौकशीचा सविस्तर अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवला जाईल असे समजते. मात्र या प्रकरणी तातडीने कारवाई न झाल्यास मोठे आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या संपूर्ण प्रकरणामुळे कोळपा ग्रामपंचायतीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून ग्रामस्थ न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाहीत असे दिसत आहे.
असं हे हाल आहे. रस्ता नाही एक तर, आणि सगळ्या गावाचं पाणी सोडून हे आमच्या दारामध्ये डव साचवलाय. मच्छर हे तिथं व्हायले तर लहान लहान लेकरं बाळायच्या तर आम्हाला जाय पण रस्ता नाही इथं. आहे का रस्ता इथं दिसायला का? रोड पण नाही ह्या गावामध्ये बरोबर का, हे पाणी काढून दिलेलं पण नाही. या तर सगळ्या गावाचं पाणी आमच्या दारात आणून जमा केलं इथे.
मावशी, ते जे चेंबर बांधलं ते कशाचं?
हं? ते कशाचं ते म्हणले तर तुमच्या इथं शितोडा पण साचणार नाही म्हणले पाण्याचा. चेंबरामध्ये त्या पाईपच नाही गेले तर पाणी कसं जाईल?
नाली आहे का तिथं?
काहीच नाही, फक्त गोल बांधलंय ते थडगं बांधल्यासारखं.
सरपंचाला ग्रामसेवकाला तक्रार केली?
तक्रार केली ते ते गावातलेच आहेत ना, ते दिसतंय नाही तर काय तर.
हॅलो.
अं, सर, काय प्रकरण होतं? आज आपण कोलप्याला भेट दिली.
हा, कोळप्याला एक अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाचा विकास कार्यक्रमाअंतर्गत कामाची चौकशीसाठी आलेलो होतो मी. ते कामाची चौकशी केली, ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो. अं, तक्रारदार तिथं आ- आलेले नसल्यामुळं मी परत अं, प्रत्यक्षात पूर्ण साईटवर आलो आणि त्याची पाहणी केलेली आहे. पाहणी आणि तिचे मला काय निष्कर्ष दिसून आले ते मी गट विकास अधिकारी यांच्याकडे रिपोर्ट देऊन टाकला.
गावातल्या विकासाबद्दल लोकांची काही तक्रार होती ते आपल्याला
आहे. त्याच्याबद्दल काय अं, ज्या मुख्य मुख्य सूचना मी ग्रामसेवकाला दिलेल्या आहेत आणि ग्रामसेवकांनी ते ठराविक पिरियडमध्ये ते काम करून द्यायचं आश्वासन दिलेलं आहे.
सर, जे रस्त्याची जी तक्रार होती त्याच्यात एस्टिमेट प्रमाणे काम झालं असं आपल्याला वाटतंय?
रस्त्याचं जे एस्टिमेट प्रमाण आहे ते आता मोजून घेतलंय. प्रत्यक्षात एस्टिमेट आणि त्याचं काय डिफरन्स बद्दल ते मी गट विकास अधिकाऱ्यांना कळवून.
अं, सर, किती मीटर रस्ता भरला?
शंकरराव, किती भरला?
रस्ता भरला
साठ मीटर रस्ता भरलेला आहे. सॉरी, पंच्याहत्तर मीटर भरलेला आहे. नव्वद मीटरचा रस्ता होता, सध्या त्याला पंच्याहत्तर मीटर त्यांनी काम केलेलं आहे.
रस्ता बांधून किती दिवस झाले सर?
किती दिवस झाले रस्ता?
चार महिने.
चार महिने झालेले.
समजा काम चालू आहे, काम
हम्म सध्या काम चालू आहे.
काम थांबण्याचं कारण काही?
तक्रारीमुळे, त्यांच्या तक्रारी गेल्या, तक्रारीमुळे आपण काम पूर्ण केलं, त्यांचं बिल काय भेटलेलं नाही.
आपण कोण सरपंच आहे?
सरपंच.
आपण सरपंच
हो.
नाव काय?
दिनकर सातपुते.
पती पती पती.
पत्नी आहे माझी.
प्रतिनिधी आहे. अं, आपण सरपंच प्रतिनिधी.
हो, लोकप्रतिनिधी.
अं, आपल्या गावात आता चौकशी झाली रस्त्याची, याबद्दल आपल्याला काय म्हणणं आहे?
हो सर. काय नाही साहेब, आपले जे काम आहे दोन याचं झालेलंच आहे आणि इथून पुढे चांगलेच कामं झालेले आहेत. आणि जे कामं पहिले जे आहेत ग्रामपंचायतचे पाच सहा कामं, हे प्रत्येक वेळेस यांच्या जवळ जवळपास घरकुलात तक्रारी, रस्त्यात तक्रारी, अ, पा- जलजीवनमध्ये तक्रारी, याला तक्रारी शिवाय बाकी दुसरं बाकी काही उरलेलं नाही. आणि जवळपास कमीत कमी आज या पाच वर्षामध्ये यांचं रेकॉर्ड आहे वीस ते पंचवीस अर्ज माझ्याकडे आहेत यांचे. आणि रेकॉर्ड हे याला तक्रारी जर काही त्याला आपण जर भेटलं दिलं तर तक्रारी हे करत नाही. आणि आज रोज हे फक्त पैशाअभावी दोन तीनच लोक आहेत, त्याच्यात इतरी का अख्खा गाव नाही आणि दुसरं कोणीही तक्रार करत नाही. त्याला तक्रारीचा फक्त एकच हे कारण की आम्हाला इतके पैसे द्या, दोन तीन लाख रुपये द्या, या कामात पन्नास हजार रुपये द्या, त्या कामात वीस हजार रुपये द्या, ते आम्ही देऊ शकत नाही. म्हणून भुजंगराव गोविंदराव सातपुतेंनी.
कोणी पैशाची मागणी केली आपण?
हो.
काय म्हणले ते?
ते म्हणले माझ्या जलजीवनमध्ये मला पाच लाख रुपये द्या. ते आमच्या बंधूपाशी म्हणले, मी देत नाही म्हणलं. काय म्हणलं, सत्य परिस्थितीत मला गावाला पाणी करायचंय, गावातलं प्रत्येक जणाला नळ पाणी द्यायचंय, मी कुठल्या गोष्टीत कोणाला पैसे देत नाही आणि पैशाच्या लालचीत काम पडत नाही, म्हणून मी मी तक्रार करतो तुझ्या, मला बिलकुल तक्रार करा. त्यांनी जवळपास बारा महिने झालं त्या तक्रारी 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 चालू येतात जलजीवनमध्ये, ते काही कामाची हे नाही झाले साहेब. आणि काम पण
किती मीटर किती मीटरचा रस्ता होता?
हा जेवढा नव्वद मीटरचा रस्ता आहे त्याच्यामध्ये दहा फूट रुंदी होतं, मी सोळा फूट रुंदीकरण घेतलं. इकडच्या जे लोकसंख्या होत्या घर घरावाले ते म्हणले स सरपंच साहेब म्हणले थोडंसं वाढवा, मी ते सर्व वाढविलं आणि पाच चार फुटाचं किंवा पाच फुटाचं अंतर मी त्यांच्या घरापर्यंत हे केलं.
आपण तक्रार दाखल केली होती अं, रस्त्याबाबत. आज चौकशीसाठी साहेब आले, काय म्हणणं आहे आपल्याला?
त्यांचं म्हणणं आहे की माझं म्हणणं आहे की इथं एकच लेअर मारलेला आहे, दोन लेअर मारलेले नाहीत, एकच लेअर झालेला आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की समजा डायरेक्ट यांनी कॉन्क्रीट केलंय, त्याच्यानंतर त्याच्या खाली समजा वगैरे काही नाही.
डायरेक्ट कॉन्क्रीट केले, त्याच्या खाली कोणताही लेअर नाही. पहिला पुराणा जुना जुना रोड त्याच्या खाली आहे.
डबल लेअर
अच्छा.
हम्म. जुन्या रोडवरच काम केलं एकच थर मारून, बाकीचं काम झालेलं नाही या रोडला.
त्याला जेसीबी लावून उकरावं लागेल.
त्यांचा असा आरोप आहे की आपण काही पैशाची मागणी केली.
नाही, मागणी वगैरे काही केलं नाही. आमच्यावर आरोप लावले, त्याला आरोप ते तोंडाला कोणी हात लावू शकत नाही. जलजीवनची जी योजना आहे ती आम्हीच त्यांना सांगितलं होतं.
आरोप नाही, कोणावरच आरोप करणार नाहीत बरं का, पण लेअर उकळून ब- बघू आपण बरं का.
अं, जल जलजीवनची जी योजना आहे त्या योजनेमध्ये आम्ही सांगितलं होतं ते पाण्याच्या वर घ्या पॉईंट सुरुवातीला, पण तो पॉईंट पाण्याच्या वर घेण्यात आला नाही, त्याच ठिकाणी घेण्यात आला.
मीडिया
अशी आम्ही आता तक्रार बी दिली होती, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि ती विहीर आज पाण्यात आहे पूर्णतः. आणि यांनी सांगितलं की बाराही महिने पाणी स्वच्छ मिळेल आम्हाला, पण आज रोजी पाणी बघून बघू शकता आपण की तिथं पाणी स्वच्छ नाही आहे.
जल जीवनच.